Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सातबारा पत्रकी सामायिक अंमल न झाल्याने चालत जाऊन गांधी मार्गाने उपोषण. हेरले तालुका हातकणंगले येथील सुनील श्रीधर मगदुम यांनी सामायिक हिस्सेमधील रक्कम बुडवण्याच्या इराद्याने सामायिक गटातील सामायिक हक्क डावलण्याच्या हेतूने सदर रजिस्टर वाटणी पत्रानुसार सामायिक नोंद घातलेली नसून याबाबत तलाठीपासून ते मंत्री समित पर्यंत दोन हजार एक पासून आजच्या तारखेपर्यंत अर्ज व सदर फेरफार मधील दिलेले आहे. त्यानुसार आपल्या कार्यालयाकडून कोणतीही कारवाई व चौकशी झालेली नाही. केवळ सुनील श्रीधर मगदुम यांनी आपल्या कार्यातील अधिकारी यांना हाताशी धरून कोणताही अंमल होऊ नये दिला नाही. या संदर्भात सुनील श्रीधर मगदुम यांनी धांदात खोटे व लबाडी कृत्य केले आहे. सर्व मजकूर हा कपोल कल्पित बेकायदेशीर स्वरूपाचा असल्याने त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे तक्रार करून देखील न्याय मिळत नसल्यामुळे सुरेश श्रीधर मगदुम यांनी दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी हातकणंगले तहसील कार्यालयावरती हेरले ते हातकणंगले चालत गांधी मार्गाने सुरेश मगदुम यांनी उपोषण केले. यानंतर आज एकोणतीस जुलै रोजी प्रांताधिकारी कार्यालय इचलकरंजीकडे हेरले ते इचलकरंजी भर पावसात चालत जाऊन उपोषण करत आहेत. त्यानंतर सुद्धा त्यानंतर सात ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे हेरले ते कोल्हापूर चालत जाऊन उपोषण केले जाईल व न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे आत्मदहन करण्याचा इशारा सुरेश मगदुम यांनी दिला आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह
मी व आमचा भाऊ सुनील श्रीधर मगदूम यांच्यात रजिस्टर वाटणीपत्र शेतीचे घराचे झाले होते. त्या वाटणीपत्राप्रमाणे सर्वांना अंमलबजावणी झालेली आहे. जी विहीर पडसर सामायिक आहे त्याला अंमलबजावणी न झाल्यामुळे मी प्रांतांच्याकडे दाद मागितली, कलेक्टरांच्या हे तहसीलदारांच्याकडे दाद मागितली होती. तहसीलदारांनी न्याय न दिल्यामुळे आज मी प्रांत कार्यालयावरती न्याय मागण्यासाठी हेरले ते <clears throat> Ichalkaranji चालत नऊ दिवस उपोषण करण्याचा विचार आहे आणि तिथून बी ना न्याय न मिळाल्यास मी हेरले ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती नऊ दिवस चालत जाऊन उपोषण करणार आहे. तिथून बी न्याय न मिळाल्यास मी माझा नऊ दिवसानंतर <clears throat> collector ऑफिससमोर आत्मदहन करून माझा विषय संपवेल.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.